शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक तुमच्या दावणीविषयी मला माहिती द्या ना.
दावणीच्या बद्दल असं बोलायचं झालं तर पहिला माझा तो बाल्या, तो त्या टायमाला शिरस्वस्तीचा भांडा आणि पंढरी फडकेंचा पाहिजा, म्हणजे तो पाहिजा त्या ठाकूर मामा आपले खारघरचे त्यांच्याजवळ होता आणि ती जोडी आमची पलाची. त्या टायमाला वडकीला एक नंबर दोन नंबर अशा आज पण माझ्याजवळ त्या पारितोषिक आहेत. आणि दुसरा म्हणजे सांगायचा भिवशा. भिवशा बोलला तर हा मान आपला हिंदकेसरी मोठा लक्ष्या, त्याच्यानंतर जयेश पाटलांचा सोन्या यांच्या जोडीला त्या टायमाला ते टॉप वनमध्ये पलाची, त्यावेळेस तो त्यांच्या जोडीला पलाचा. त्याच्यानंतर तिसरा सांगायचा झाला तर बंदीच्या काळातला चॉकलेट. चॉकलेट पण मी त्या टायमाला फडकेंशी खेळलो, फक्त तीन फुटांनी गाडी मार खाली बंदीच्या काळात दैवलीच्या फाटीला बदलापूरला. त्या टायमाला मग मी त्याच्यानंतर त्याला रिटायर केला, पण तो आज पण नंबरात पला, तो आज पण आदात वासरात तो वैभव गोलेजवळ आहे, त्याला मी विक्री केलेला आहे. आज तिथे छानपैकी तो पला. आणि आता दुसरा एक बादशाह आपला आला तो म्हणजे Harnya. हरण्याने तर आमचं मनच जिंकले आणि जी पण आज तुम्ही ही प्रॉपर्टी बघत असाल ही सगळी हरण्याची प्रॉपर्टी आहे.
अ, शेठ कुठनं सुरुवात करा, काय प्रॉपर्टी दाखवायला हरण्याची?
प्रॉपर्टी आता ही सेवागिरी महाराजाचीच ही सर्वात प्रॉपर्टी ही मला आजीवन चा यो पारितोषिक आहे
अ, एक तिथनं सुरुवात करा ना, एक एक बक्षिसाची थोडी थोडी माहिती.
ना. बक्षिसीचे आता तुम्हाला सांगतो, ही त्या दिवशी एक नंबर घरणिकीला केलेली, ही पुसेगाव एक नंबर केलेली, ती हिंदकेसरी जुना बैल पोला आपला तिथे शिन दोन नंबर झालेली. त्याच्यानंतर भरपूर काही ही वडकीला त्या दिवशी दोन नंबर झाली, इथं पण बाईक भेटली. आणि ती तुम्हाला दाखवतो की शिवाजी महाराजांची दो दोन हजार चौदाची सरसेनापती हंबीरराव मोहितेंची आम्हाला भेटलेली त्या टायमाची. आणि हे सगळे सन्मानचिन्ह काही ट्रॉफ्या आहेत, काही पैरेकरी असतात त्यांना काही दिल्या आणि काही मी ठेवल्या. आणि बाईक तर तुम्ही बॅनरवर बघल्याच असाल किंवा बघाल तुम्ही तर त्या सहा बाईक आणि एक थार अशी ती सर्व हरण्याची कारकीर्द आहे.
आणि आज कुठेतरी एक गोटा सुवर्ण यांनी भरलेला आहे संपूर्ण गाव.
हो, आज गोठ्याला जरा आकर्षक रूप दिला असा की सर्व ती त्याची मेहनत आहे, ती त्याची मेहनत कुठंतरी तुमच्या यूट्यूबच्या मार्फत लोकांपर्यंत पोचावी म्हणून मी इथंशी आज ठेवून आणि त्याच्या चांगल्यापेक्षा आज मी ऑप्शन केला, कारण मला आज एक वर्ष झाला कंप्लीट त्याला माझ्या आमच्या फॅमिलीच्या जीवनात आलेला समजाचा, त्याच्यामुळं आणि एक वर्षात त्यांनी एवढी मोठी भरारी, एवढा मोठा नाव माझ्या साहिलचा माझ्या मुलाचा करून दिला, त्याच्याबद्दल मी आज एक छोटासा म्हणून प्रोग्राम केला. प्रोग्राम तसे माझे दोन आहेत त्याच्या हरण्याच्या नावात. एक साहिलच्या जन्मदिवशी पण मी त्याला तिथं साताऱ्याला असताना इथून साताऱ्याला जाऊन त्याला केक भरवला साहिलच्या नावाचा, कारण मी त्याला कुठेतरी साहिलच्या नजरेत बघतो. आणि आज माझ्या जीवनात आलेला म्हणजे आज त्याचा दिवस तोही मी आज साजरी करतो. म्हणजे दोन वेळा मी बड्डे साजरे केले असं तुम्ही समजून चाला. एक जीवनात आलेला आणि एक माझ्या साहिलच्या नावाचा त्याला बड्डे सेलिब्रेट केला.
आणि नक्कीच ना शेठ, असं भाग्य कुणाच्या नशिबात नसतो ते तुमच्या नशिबात आलेलं आहे.
हो, शंभर टक्के.